नमस्कार, मी सौ डॉक्टर रेणुका कानडे, जनसेवा आयुर्वेदिक न्यूरोस्पाइन हॉस्पिटल, पैठण व अर्धांगवायू सेंटर. आज आपल्याकडे नाव काय म्हटले का?
कारभारी.
कारभारी वीर हे पेशंट पैठण येथून आले ते. त्यांना एक दीड महिन्यापूर्वी Paralysis झाला होता. Paralysis झाल्याच्या नंतर त्यांना बोलायला वगैरे येत नव्हतं आणि गुडघेदुखीचाही भयंकर असा त्रास होता. त्याच्यानंतर आज त्यांना आपण एक आपल्या जनसेवा आयुर्वेदिक न्यूरो हॉस्पिटलमध्ये एक 10 दिवसाची संयुक्त उपचार पद्धतीमध्ये जे उपचार केले, त्या उपचारांती त्यांना आज किती आराम आला आणि बोलता वगैरे येऊ लागलं, आपण ते त्यांच्याच तोंडून जाणून घेऊ. नाव सांगा काका तुमचं.
कारभारी.
कारभारी वीर.
हो.
बरं, कुठून आले तुम्ही?
पैठण.
पैठणवरून. बरं, किती दिवसापूर्वी झालं तुम्हाला Paralysis?
दीड महिन्यापूर्वी.
दीड महिने. तुम्ही जेव्हा इथं आले तेव्हा बोलता येत होतं का?
बोलता येतो मला.
आता पूर्ण व्यवस्थित बोलता येऊ लागलं?
व्यवस्थित बोलता येतं. आणि चालता येऊ लागलं.
सगळं बोलता चालायला येऊ लागलं. गुडघ्याचाही त्रास होता तुम्हाला?
त्रास होता.
चालेल चालेल. आपली इथली ट्रीटमेंट कशी वाटली काका?
छान वाटली.
छान वाटली. चालेल चालेल. आपल्याला स्टाफ कसा वाटला?
छान वाटला.
छान वाटला. चालेल चालेल, धन्यवाद.